गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी येथे माजी मंत्री राजकुमार बडोले आणि मित्रपरिवारद्वारा भव्य रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये कॅन्सर, हृदयरोग, अस्थिरोग, मानसिक रोग, मेंदूरोग, नाक कान घसा, नेत्ररोग, बालरोग आणि स्त्रीरोग इत्यादी गोंदिया जिल्ह्यातील आणि परिसरातील नागरिकांना एकाच ठिकाणी आरोग्याच्या सर्व सुविधा उपलब्ध होऊन या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला आणि अशा प्रकारचे आयोजन आरोग्य शिबिरे परिसरात व्हावे असा विश्वास यावेळी नागरिकांनी व्यक्त केला आहे.
आज सडक अर्जुनी या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं नियोजन राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्यातर्फे ठेवलेलं आहे आणि या आरोग्य शिबिरामध्ये नागपूर येथील AIIMS hospital, government medical college hospital, Hope hospital, Asha hospital, Mahatma eye bank, त्याचबरोबर government medical college Gondia, J B house doctor B J hospital, त्याच्यानंतर डॉक्टर गुप्ताज हॉस्पिटल, आयुष्य हॉस्पिटल अशा असंख्य हॉस्पिटलमधील तज्ज्ञ डॉक्टर या ठिकाणी आलेली आहेत. आणि या ठिकाणी कॅन्सर, हार्ट, नाक कान घसा, त्याच्यानंतर स्त्रीरोग, बालरोग, नेत्र तपासणी, चर्मरोग, आर्थोपेडिक्स, दंतरोग या सगळ्या रोगांवर या ठिकाणी निदान आणि त्यांचे उपचार या ठिकाणी करण्यासाठी ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी महात्मा फुले जन आरोग्य योजना जी आहे तिच्या बाबतीमध्ये पण या ठिकाणी बऱ्यापैकी मार्गदर्शन होईल आणि जे या ठिकाणी रुग्ण भेटतील त्या रुग्णांना पुढच्या उपचारासाठी पण आपल्याला न्यायचं आहे. आणि त्याच्यामुळे या महाआरोग्य शिबिराच्या माध्यमातून या भागातील, ग्रामीण भागातील जे असंख्य रुग्ण आहेत त्या रुग्णांना याचा फायदा मिळावा या दृष्टीनं या महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि मला आशा आहे की या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांना, लोकांना फायदा होईल अशी मला आशा आहे. मोफत त्यांचा उपचार करण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी सगळ्या सोयी करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातली या ठिकाणी डॉक्टरांची तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
जवळपास किती चष्मे वाटप करणार आहेत आपण इथे?
नुसतं चष्म्याचंच नाही आहे या ठिकाणी, जेवढे लोक या ठिकाणी येतील ज्यांना चष्म्याची गरज असेल त्या सगळ्यांनाच चष्मे देण्यात येणार आहेत. साधारणतः एक अंदाज आहे की तीन हजारापर्यंत या ठिकाणी वेगवेगळे रुग्ण या ठिकाणी येतील दोन वाजेपर्यंत अशी आशा आहे.